मुंबईतील सव्वीस अकरा हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला अखेर अठरा दिवसांची कोठडी सुनावण्यात आलेली आहे. राणाला काल रात्री पटियाला हाऊस कोर्टात हजर करण्यात आलं होतं. विमानतळावर आल्यानंतर राणाला अडीच तासांनंतर कोर्टात आणण्यात आलं आणि त्यानंतर कोर्टात सुनावणी सुरू झाली आणि यावेळी एनआयएच्या वकिलांनी राणाची वीस दिवसांची कोठडी मागितली. राणाच्या कोठडीची कारणंही वकिलांनी कोर्टासमोर मांडली. तसंच राणा हा आंतरराष्ट्रीय दहशतवादी असल्यानं काही पुरावे आणि तथ्य मिळवण्यासाठी त्याची कोठडी हवी आहे असा युक्तिवाद एनआयएच्या वकिलांनी केला आणि या कोर्टानं हा युक्तिवाद ग्राह्य धरून राणा याला अठरा दिवसांची कोठडी दिलेली आहे. सुनावणीच्या वेळी कोर्टाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. पाहूयात कोर्टात नेमकं काय झालं. एनआयए कडून तहव्वूर राणानं पाठवलेले ईमेल कोर्टात सादर करण्यात आले. महाभयानक असा कट उलगडण्यासाठी राणाची चौकशी आवश्यक असल्याचं एनआयएनं म्हटलंय. सव्वीस अकरा हल्ल्यातील भूमिका समजण्यासाठी कोठडी गरजेची असल्याचा युक्तिवाद करण्यात आला. डेव्हिड हेडलीची राणासोबत चर्चा करून ऑपरेशनवर चर्चा झाल्याचाही युक्तिवाद झालेला आहे. हेडलीनं राणाला त्याच्या मालमत्तांविषयी ईमेल पाठवला होता. तर हे सर्व जे ईमेल आहेत ते देखील एनआयएनं कोर्टामध्ये सादर केलेले आहेत आणि त्याच संदर्भावरून युक्तिवाद देखील करण्यात आला. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्यासोबत आहेत. उर्वशी, एनआयएनं वीस दिवसांची कोठडी मागितलेली होती, मात्र अठरा दिवसांची एनआयएनं कोठडी दिलेली आहे. नेमकं काय घडलंय आज त्या सुनावणीमध्ये?
कालचा दिवस हा खूप महत्वाचा दिवस होता. एक फास्ट पेस्ड गोष्टींवर सगळ्या जे tahawwur rana देशात आणलं गेलं आणि नंतर त्याला जे आहे एनआयएच्या कोर्टमध्ये पेश केलं गेलं, हजर केलं गेलं. अठरा दिवसाची कोठडी मागितली गेली आहे आणि तुम्ही जसं सांगितलं तसं एनआयएने दाखवलं कोर्टासमोर आणि सांगितलं की कशा प्रकाराने कट रचलेला आणि या कट जो रचलेला त्यात डेव्हिड हेडली तर सामील होताच, बरोबरच tahawwur राणाचाही हात होता आणि म्हणून जे आहे तहव्वूर राणाशी विचारपूस करणं खूप गरजेचं आहे असं जी एनआयए एजन्सी आहे त्यांनी सांगितलं. एनआयए एजन्सीने हेही सांगितलं की आता जी अठरा दिवसाची जी कोठडी आहे त्यात जे आहे प्रश्न विचारले जातील tahawwur राणाला, खास करून दोन हजार आठ मध्ये जी एक पूर्ण जो कट रचला तो कसा रचलेला एक, आणि त्याचबरोबर ह्याच्या मागे कोण आहे आणि ह्या साक्षीमध्ये पाकिस्तानचं नाव येतं की नाही, कारण की पाकिस्तानने नेहमी नकार दिलाय की सव्वीस अकरा दोन हजार आठच्या हल्ल्यांच्या मागे पाकिस्तानचा हात नाहीये, पण वेगळे वेगळे कनेक्ट दिसले.
हम्म हो नक्कीच उर्वशी, तर अनेक शंका व्यक्त केल्या जातात आणि त्याच पार्श्वभूमीवर त्या ह्या ज्या अठरा दिवसांची जी कोठडी आहे त्याच्यामध्ये हा ही संपूर्ण चौकशी केली जाईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.